धन्यवाद सर. मागच्या निवडणुकीचे करून दिले आपण. मंजुळाताईंसाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले. आता जबाबदारी ह्या ताईसाठी आहे. तेवढं झोकून देऊन आपण या ठिकाणी काम करायचं आहे. यानंतर अजित जगताप, नगरसेवक, आपले विचार व्यक्त.
आज या ठिकाणी आपल्या मलेवाडी गावामध्ये लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाशप्पा गायकवाड, जिल्हा परिषदेचे उमेदवार शिवशरणताई, पंचायत समितीचे उमेदवार यादव साहेब, आमचे सहकारी नगरसेवक प्रवीणजी खवतोडे, उपस्थित सर्व मान्यवर आणि मतदार बंधू भगिनींनो, आज ही निवडणूक आपल्या भागाच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. आपण पाहिलं असेल की गेल्या अनेक वर्षापासून आपल्या भागामध्ये रस्ते असतील, वीज असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अनेक वर्ष आपले प्रश्न प्रलंबित होते. आपल्या भागामध्ये या ठिकाणी मान नदीला कायमस्वरूपी कॅनलच्या माध्यमातून पाणी सोडण्याचं काम या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांनी केलेलं आहे आणि त्यामुळं आज आपल्या या नदीकाठच्या सर्व गावामध्ये ऊस बागायत चांगल्या पद्धतीने होते. आज आपल्या तरुणांना त्या माध्यमातून हाताला काम मिळालेलं आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज आज खाली आलेलं आहे. आपण पाहिलं असेल की या भागातील रस्ते अनेक वर्ष खड्ड्यामध्येच होते, परंतु आमदार साहेबांनी गेल्या 3-4 वर्षापासून या तालुक्यातील सर्व रस्त्यांना मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम केलेलं आहे. आपल्या भागात विजेचा मोठा प्रश्न होता, त्या ठिकाणी नवीन उपकेंद्र उभा करून आपल्या या भागामध्ये 24 तास शेतीसाठी असेल किंवा घरगुती वीज देण्यासाठी आमदार साहेबांनी प्रयत्न केलेला आहे.
आता सलगर साहेबांनी सांगितलं की जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी सरांची बहीण गेल्या वेळेस जिल्हा परिषद सदस्य होती, आपले चव्हाण सलगरचे जिल्हा परिषद सदस्य होते, सचिन शिवशरणच्या मिसेस सदस्य होत्या. त्यावेळी आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यावेळी जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष आपल्या तालुक्याला त्या ठिकाणी मिळालेलं होतं आणि त्या माध्यमातून आपल्या तालुक्याचा विकास त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून बंधूंनो, आज आपल्याला विचार करण्याची वेळ आहे. एका बाजूला काम करणारी माणसं या ठिकाणी आहेत. आज यादव साहेबासारखा तरुण आज आपण पाहिला असेल, मारापूर ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणून काम करत असताना गावामध्ये आज सर्व प्रकारची कामे करून तरुणांना एक दिशा देण्याचं काम यादव साहेब करतायत. आणि आज आपण पाहतोय आमदार साहेबासारखं नेतृत्व एका बाजूला या तालुक्यामध्ये काम करत असताना गावाच्या गावात आमदार साहेबांच्या पाठीशी उभं राहत आहेत. कालच आंधळगाव येथील ग्रामपंचायतचे सरपंच असतील, सर्व गावातील वडीलधाऱ्यांनी विचार केला आणि आपल्या तालुक्यातील जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्या सर्व गावाने त्या ठिकाणी विचार करून आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज पाठिंबा दिलेला आहे. आज आपण पाहिलं असेल की आता समोर उमेदवार उभे आहेत, आपल्याला तर सगळ्याला माहित आहेत. गेले 25 वर्ष या तालुक्याचा आमदार आपण सर्वांनी मिळून त्यांना केलेलं होतं, त्या माध्यमातून त्यांना मंत्री केलं. परंतु त्या ठिकाणी काम करत असताना त्यांनी कधी या तालुक्याचा विकास झाला पाहिजे म्हणून कधी मनापासून प्रयत्न केले नाही, प्रश्न सोडवले नाही. कारण प्रश्न सोडवले तर तुम्हाला भविष्यात काहीतरी गाजर दाखवता येत नव्हतं. 35 वर्ष आपल्याला 35 गावच्या पिण्याच्या पाण्या, 35 गावच्या शेतीच्या पाण्याचं गाजर दाखवलं, पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं गाजर दाखवलं, परंतु कधीही प्रश्न त्यांनी सोडवला नाही. आणि आज परत तेच आपल्या तालुक्यामध्ये आले आणि आज आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून मुलीला समोर उभा केलेला आहे. आणि आज आपण पाहिलं असेल, आज ते रात्रंदिवस या मतदारसंघामध्ये फिरत आहेत. का तुम्हाला फिरण्याची वेळ आली? तुम्ही जर या मतदारसंघात जर विकास केला असता तर तुम्ही सगळ्यांनी बिनविरोध सुद्धा त्यांच्या मुलीला केलं असतं, परंतु काही काम न करता त्या ठिकाणी आज त्यांची उमेदवारी आलेली आहे. आज आमच्या शिवशरण ताईला ते काय म्हणतायत की परका उमेदवार, या तालुक्यातील माचनूर या गावचे रहिवासी आहेत. गरीब कुटुंबातून त्या ठिकाणी पुढे आलेला आमचा जनार्दन शिवशरण आज आपल्या या भागातील नदीकाठच्या शेतकऱ्यांना चांगली सेवा देऊन आज जनार्दन भाऊने सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय दिलेला आहे. आणि आज तुम्ही सांगताय की उमेदवार पर काय, आमचा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही कुठला आहे पहिल्यांदा या ठिकाणी सांगावं लागेल. आमदार साहेब त्यांच्या तर संशोधनाला प्रश्न झालाय, ते नक्की कुठले आहेत?
काल सांगितले महाराष्ट्रात त्यांनी पुण्याचे पुण्याला राहतात.
नाही नाही, त्यांचं संशोधन आहे ढोबळे सरांचं की नक्की कुठले आहे, गाव कुठे तर अक्कलकोट तालुक्यात. आपण त्यांना निवडून दिलं, नोकरीला पंढरपुरात आहे म्हणते, नाव झडपीला इथं चोखा मिळायला लावलं तर लागलं नाही, सापडलं वाघोलीत. हे नक्की तुम्ही कुठलाही एकदा ठरवलं पाहिजे. आणि आज आपण पाहतोय की जनाभाऊ माचनूर या गावात राहत आहे, वहिनी माचनूर या गावात राहत आहे, आणि तुम्ही कुठे राहताय? पुण्याला. मग तुम्ही प्रश्न कुठं उद्या निवडणूक झाल्यावर आपले प्रश्न कुठं त्यांच्याकडे घेऊन जाणार आहे? आपल्याला पुण्याला जाता येणार आहे का? इथं आपल्याला जनाभाऊ आहे, आमदार साहेबांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर 2 मिनिटात पटेल साहेब असतील, आमदार साहेब असतील, आपले प्रश्न सोडवणार आहे. म्हणून बंधूंना आज विचार करण्याची वेळ आहे. एका बाजूला काम करणारे माणसं आहेत, एका बाजूला फक्त टीका टिप्पणी करणारे माणसं आहेत. म्हणून आपण विचार करून, आता आमदार साहेब बाकी भरपूर बोलायचंय, पण मोठ्या सभेत परत बोलू, पुढच्या सभेत बोलू. काल त्या प्रचार सभेच्या निमित्तानं काही जरा चुकीच्या पद्धतीनं ढोबळे सरांनी त्या ठिकाणी आमदार साहेबांवरती बोललेले आहेत, पण या तालुक्यातील जनता ढोबळे सरांना मतपेटीतून नक्कीच आमदार साहेबांवर जी टीका केली आहे त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्हाला परत एकदा सगळ्यांना विनंती करतो, खरंच जर आपल्या भागाचा विकास व्हायचा असेल, आपल्या शेतीला पाणी मिळायचं असेल, आपल्या भागातील रस्ते चांगले व्हायचे असतील, आपल्या भागात वीज चांगली मिळायची असेल, आपल्या भागामध्ये चांगला दवाखाना उभारायचा असेल, तर निश्चितपणे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या सर्व उमेदवारांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावं ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 288 आमदार आहेत. त्या 288 आमदारामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे लाडके आणि विश्वासू सहकारी, दमदार, पाणीदार आणि धुरंधर आमदार समाधानदादा आवताडे साहेब, आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. त्यांना विनंती करतो की आपण आपले विचार.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार, एक उद्योजक, सामाजिक कामात आवड असणाऱ्या आमच्या करुणाताई शिवशरण आणि भारतीय जनता पार्टीचे पंचायत समितीचे दुसरे उमेदवार, मारापूर गावचे सरपंच आणि सरपंच संघटनेचे तालुक्याचे अध्यक्ष श्री विनायकजी यादव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक प्रकाशप्पा गायकवाड, तसेच या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे संजयजी पवार साहेब, तसेच अजित अप्पा जगताप, आमचे प्रवीणजी कोथोडे मेंबर, आमचे राजाभाऊ बाबर, तसेच आमचे अनिलजी माळी, शिवाजी काका कोरे, आमचे संभाजी सलगर सर, मधुकरजी माळी, आमचे सिद्धेश्वरजी सलगर, संभाजीराव माळी, पांडुरंगजी रायबाग, आनंदाजी रायबाग, शंकरजी मस्के, अशोकजी माळी, तसेच विनोदजी शिंगारे, अप्पा शिंगारे, जी भोपळे, नितीन माळी, श्री बबलू सुतार, राजेंद्र यादव, बाळासाहेबजी यादव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, माझे तरुण सहकारी आणि घरात बसून ऐकणाऱ्या आमच्या सर्व माता भगिनी, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, आज आपल्या गावामध्ये या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं विरोधक या निमित्तानं आपल्याकडे येणार आहेत आणि विरोधकाकडे दुसरा कुठलाही मुद्दा नाही. विरोधकांना आपण बघितलेला आहे. आज जिल्हा परिषद होऊन करणार आहेत काय, त्याच्यापेक्षाही आपण अनिलराव सरपंच मोठं त्यांना पद दिलं होतं. पण एवढ्या मोठ्या मोठ्या पदावर जाऊन सुद्धा तुम्ही आठवा की आपल्या गावाला त्यांनी दिलं काय. आपल्या गावात एवढंच आपल्याला दिलं, तू तिकडे गेला तर ही इकडे येणार, एवढंच भूमिका या निमित्तानं आतापर्यंत ठेवली गेली. आणि आज जिल्हा परिषदच्या या निवडणुका लढून आज करणार आहेत काय, जसं अजित आप्पांनी सांगितलं की या निवडणुका लढताना आपण कशा पद्धतीनं लढल्या पाहिजेत, आपण सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी आपण लोकांच्या विकासासाठी आपल्याला पद पाहिजे म्हणून आपल्याला पद नको आहे. काम करणारा, लोकांची तळमळ असणारा, गरजू लोकांच्या पर्यंत लोक पोहोचणारा हा कार्यकर्ता म्हणजे आपल्याला आपला लोकप्रतिनिधी असतो.
आणि ज्या पद्धतीनं त्या निवडणुका होतात, परंतु माझ्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये मी आपल्याला आपल्या गावाला जवळजवळ या ठिकाणी 20 लाखाचं ग्रामपंचायत कार्यालय असेल, खंडोबा मंदिरासाठी 10 लाख रुपये या निमित्तानं दिलेले आहेत, जुन्या गावात मारुती मंदिर सभा मंडपासाठी 7 लाख दिलेले आहेत, 25-15 योजनेतून जवळजवळ 5 रस्ते 25 लाखाचे वाड्या वस्त्यांना जोडणारे आपण दिलेले आहेत. आणि सगळ्यात आपल्याला महत्वाचा आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न तो म्हणजे या ठिकाणी आपल्या मान नदीतल्या असणाऱ्या पाण्याचा. उन्हाळ्याच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी मान नदीमध्ये उजनीचं पाणी संपलं होतं, कारण मान नदीवर आपल्याला उजनीचं पाणी येतं, पण उजनी धरणामध्ये पाणी संपल्यानंतर त्यावेळेला अशी परिस्थिती निर्माण झाली, आपली पिकं होरपळून चालली होती. मागचं जुनं आठवतंय का नाही आता तुम्हाला काय माहित नाही, आठवतंय का काका? पण त्यावेळेला परिस्थिती अशी होती, मी सांगत होतो की आपण काही करून पाणी आणू. अरे पाणी कुठनं आणणार आहे म्हणायची, मी म्हणलं टेंबोतनं पाणी आणू. त्या महाबळेश्वरच्या त्या कोयना धरणातनं असलेलं पाणी हे आपल्या मंगळ्यात आपण घेऊन येऊ, पण त्याच्यावरती विश्वास नव्हता. परंतु मी त्या ठिकाणी देवाभाऊंना म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना आणि त्यावेळेला त्यांच्याकडेच खातं होतं, त्यांनाही त्या ठिकाणी विनंती केली, अधिकाऱ्यांनाही सांगितलं आणि अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, टेंभूचं जे पाणी आहे ते पाणी आपल्या गुंजेगावच्या बंधाऱ्यातून ज्या वेळेला आपल्यापर्यंत आलं त्यावेळेला लोकांना खरं वाटलं हे सुद्धा पाणी आपल्याला येऊ शकतं. आणि उन्हाळ्याच्या ऐन काळामध्ये सुद्धा आपल्याला या निमित्तानं या मान नदीमध्ये खरं म्हणजे टेंभूचं पाणी उजनीचं नसलं त्या तरी आपल्याला या ठिकाणी आलं. आणि टेंभूच्या पाणी ज्या वेळेला आलं त्यावेळेला शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा जे आनंद होता, शेतकऱ्यांनी त्यावेळेला भावना व्यक्त केल्या की आजपर्यंत असं पाणी कधी आलं नव्हतं आणि हे पाणी खरं म्हणजे उजनीपेक्षा सुद्धा शुद्ध पाणी आहे आणि ऊसाला किंवा इतर इथल्या पिकाला या पाण्यापेक्षा ही जर पाणी आलं तर पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते, अशा पद्धतीच्या सुद्धा भावना या निमित्तानं शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. आणि नक्कीच भविष्यामध्ये जरी आपल्याला पाणी कमी पडत असेल तर आपण टेंभूचं सुद्धा पाणी घेऊ शकतो. शिवाय आपले बंधारे आहेत, ते बंधारे नादुरुस्त आहेत, ते बंधारे सुद्धा ऑटोमॅटिक बंधारे आपल्याला या ठिकाणी निर्माण करून जवळजवळ आता काही ठिकाणी 4 मीटर, 4.5 मीटर, 3.5 मीटर ज्या ठिकाणी उंची बसती आहे जास्तीत जास्त आपण त्या ठिकाणी पाणी साठपा करून आपल्याला आता सोलापूरला पॅरलल लाईन झालेली आहे, त्यामुळं पॅरलल लाईन झाल्यामुळं पाण्याची थोडीशी आपल्याला कमतरता होणार आहे. पण आपल्याला सगळ्यात चांगला आहे की मान नदीवर कॅनल मधून पाणी येत असल्यामुळं ते एक थोडंसं अडचण येणार नाही, पण भीमा नदीमधल्या लोकांना जरा थोडीशी अडचण येते. परंतु आज आपल्याला हे बंधारे जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं याची दुरुस्ती झाल्या, मी मुख्यमंत्री महोदयांना त्यावेळेला मागच्या जवळजवळ एक 3-4 महिन्यापूर्वी मी त्यांना पत्र दिलंय, त्याच्यावरती राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याकडे बैठकी झाली आहे आणि हे बंधारे दुरुस्तीचं सुद्धा काम हे त्या ठिकाणी खालीपर्यंत एस्टिमेट हे सगळे मागवलेले आहेत. त्यामुळे आपल्या मान नदी आणि भीमा नदीतले सगळेचे सगळे बंधारे हे दुरुस्त होणार आहेत. त्याची गळती थांबवून कायमस्वरूपी या बंधाऱ्यांना चांगल्या पद्धतीचा साठा आपल्याला होणार आहे. आणि नक्कीच पाण्याच्या बाबतीत सुद्धा या पुढच्या कालावधीत आपण, मला वाटतं मलाही आठवतंय, आपण या मान नदीच्या ब्रिजवर, त्यावेळेला खालचा ब्रिज होता, नवीन ब्रिज नव्हता, आपण सुद्धा आंदोलन ज्यावेळेला पाणी नव्हतं त्यावेळेला आपण आंदोलन केलेले आहेत. भर रस्त्यावर उन्हाचे चटके बसायचे, कारण उन्हाळ्यातच पाणी कमी पडत होतं, खालनं सगळ्यांना चटके बसत होते. परत तरी सुद्धा आपण सर्वजण त्या डांबरीवर बसलो, तेव्हा डांबरी रस्ता होता, डांबरी रस्त्यावर बसलो होतो. असे पद्धतीचे आंदोलन सुद्धा आपण सगळ्यांनी या निमित्ताने केलेले आहेत. त्यामुळं भविष्यामध्ये असं आंदोलन करण्याचा सुद्धा कधीच योग येणार नाही, कारण पाण्याची कमतरता ही कधी भासू देणार नाही, एवढं आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. शिवाय विजेच्या बाबतीत सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांचं सुद्धा धोरण आहे की सर्व शेतकऱ्यांना दिवसा 8 तास वीज मिळाली पाहिजे. आणि या दिवसा 8 तास वीज त्या ठिकाणी शेतकऱ्याला देत असताना आता परिस्थिती अशी आहे की सकाळ संध्याकाळ आता अँपियरचं जास्त अँपियर झालं का लोड आपला कमी होतात, परंतु कुठल्याही गोष्टीला मी मागच्या 8-10 दिवसाखाली देवाभाऊंना भेटलो, भेटल्यानंतर त्यावेळेला त्यांनी सांगितलं, अधिकाऱ्यांनी सूचना दिल्या की दिवसा 8 तास सर्व शेतकऱ्यांना वीज मिळाली पाहिजे, या पद्धतीचे धोरण केले पाहिजे. अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याला दुजोरा देत असताना अधिकाऱ्यांनी सांगितलं की काही कामं अर्धवट राहिलेली आहेत, ही कामं पूर्ण होतात. सर्व शेतकऱ्यांना आता जवळपास 50% लोकांना या ठिकाणी 8 तास लाईट चालू आहे, पण काही लोकांना 8 तास लाईट चालू नाही, ती सुद्धा भविष्यामध्ये ही कामं पूर्ण झाल्यानंतर 15-3 आठवड्याच्या आत हे सुद्धा आपण 8 तास लाईट देऊ, अशा पद्धतीचं सुद्धा अधिकाऱ्यांनी त्या निमित्तानं सांगितलेलं आहे. आणि डीपीच्या बाबतीत सुद्धा मला वाटतंय आपल्या गावाला सुद्धा किती डीपी दिली, डीपी दिलं का नाही आपल्या गावात? 2 दिले तरी बरं आहे, बारक्या गावाला 2 आले तर म्हणजे आतापर्यंत मला वाटतंय अजून गरज आहे, काय काळजी करू नका. आता नवीन आपल्याला देवाभावानी 300 डीपी देणार आहे, त्यामुळं नवीन सुद्धा डीपी जवळजवळ 300 डीपी डीसीत ना आता काय जेवढी येतील, 100 येतील, 50 येतील, 200 येतील, ते डीपी जर झाले तर जवळजवळ आपले 100 गाव आहे, 102 गाव आहे, 102 गावामध्ये आपल्याला 400 मी प्रत्येक गावाला 3-4 3-4 तरी डीपी येऊ शकते. आणि हे डीपी आल्यानंतर मला नक्की खात्री आहे की आपल्याला विजेची कुठलीही कमतरता भासणार नाही. आणि आता डीपी आले, नवीन शेतकऱ्याला वीज कनेक्शन आता बंद आहे, कारण त्यांनी सोलरवर गेलं पाहिजे. आणि सोलरच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या सगळ्या संकल्पना कल्पना सगळ्या हे आहेत, म्हणजे लक्षात येत नाही. परंतु सोलरच्या बाबतीत सुद्धा पुढचं मार्चचं अधिवेशन संपल्यानंतर सोलरचे अधिकारी, शेतकरी, सोलर कंपन्या ज्या तयार करतात त्या सगळ्यांना मिळून त्या ठिकाणी एक मेळावा चांगला आपण घेऊ आणि या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सोलर पंप आपण देण्याचं काम करू. आणि शेतकऱ्यांना म्हणजे सोलर पंप एकदा जर दिले त्या डीपीची सुद्धा संख्या आपली कमी होणार आहे, कारण त्याच्यावर शेतकऱ्यांना जर सोलर पंप एकदा जर मिळाले तर त्यांना विजेवरती अवलंबून राहायची गरज भासणार नाही. आणि विजेवर एकदा अवलंबून राहायची गरज भासली नाही तर तो डीपी त्या ठिकाणी कमी लोडणे होणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांना उच्च दाबाने सुद्धा लाईट मिळणार आहे. तर या गोष्टी सुद्धा आपल्याला या निमित्तानं बघितल्या पाहिजेत. भविष्यात सोलर पंप सुद्धा आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांना देण्याचं काम करू. दुधाच्या दराच्या बाबतीत सुद्धा हे सरकार अतिशय संवेदनशील आहे आणि संवेदनशील असल्यामुळं आज दुधाचे दर सुद्धा जवळजवळ 37-38 रुपये, बरोबर आहे का? आता आपल्यात किती आहे संकलन पांडू? काय माहित नाही, दिली पण आहे. दुधाच्या दराच्या बाबतीत सुद्धा आपण या निमित्तानं करतोय. शिवाय हे सरकार सगळ्यांच्या पाठीमागं आहे. आज अतिवृष्टीच्या काळात सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलंय, आपल्याला अतिवृष्टी झाल्यानंतर काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं मला मान्य आहे, पण त्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपलं मला वाटतं मारापूर मंडळ सुद्धा बसत नव्हतं, परंतु मारापूर मंडळ बसत नव्हतं आपलं, बसत नसताना सुद्धा त्या ठिकाणी त्याला बरीचशी पराकाष्ठा सुद्धा मला करावं लागली. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यापर्यंत जावं लागलं, त्या ठिकाणी परत आमचे मकरंद आबा यांनाही त्या ठिकाणी 10 वेळा भेटावं लागलं. या सगळ्यांना भेटून सुद्धा आपले मंडळ बसत नसताना या निमित्तानं मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने त्या ठिकाणी हे मंडळ आपलं बसवा लावलं आणि आपल्या मंडळातील शेतकऱ्यांना जवळजवळ 5.5 कोटी रुपये आपल्या मंडळाला मिळालेले आहेत. त्यामुळं हे शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा हे सरकार भक्कमपणानं आज पाठीमाग आहे. आज आपण बघतोय या अतिवृष्टीच्या काळात असेल किंवा कुठल्याही संकटाच्या काळात असेल तर हे देवाभाऊंचं सरकार अतिशय आपल्या प्रामाणिकपणे पाठीमागं भक्कमपणे राहणार आहे. शिवाय ते आमच्या आणि देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी आहेत, त्या लाडक्या बहिणींना सुद्धा दरमहा 1,500 रुपये आपण या निमित्तानं आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी देण्याचं करतोय. आमच्या महिलांना सुद्धा एसटी मध्ये सवलतीच्या दरामध्ये आपण प्रवास करण्याची सुद्धा संधी या निमित्तानं देतोय. मुलींना सुद्धा, सर्व मुलींना मोफत शिक्षण देण्याचं काम हे सरकार करतोय. महिला असतील, आमचे तरुण सहकारी असतील, शेतकरी असेल, सगळ्यांच्या बाबतीत या ठिकाणी हे सरकार आपल्याला आपल्या भक्कमपणे पाठीमाग आहे. आणि हे सरकार काम करत असताना आपल्या गावातल्या भौतिकदृष्ट्या महत्वाचे पानंद रस्ते असतील, डीपी असेल, आतले गावातले अंतर्गत रस्ते असतील, अंतर्गत पेविंग ब्लॉक असेल, या सगळ्यासाठी जेवढा निधी लागल तेवढा निधी देण्याचं सुद्धा काम या ठिकाणी आपलं सरकार करतंय. मग आपली सगळी जर कामं जर करत असतील मग आपण इकडे तिकडे वळून बघायचं काय? आणि मागं पाठीमागं आपण वळून आपण सांगितलंय आता त्यांच्या अजितरावांनी त्यांच्या भाषणात इकडे तिकडे बघून सांगितलंय, मागं बघितलंही होतं, बघून ह्याच्यापेक्षा उच्च पद घेऊन आपल्याला मिळालं काय, आपल्या गावाला दिलं काय त्यांनी, हे आपण बघितलं पाहिजे. परंतु माझ्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी मी जेवढं गावाला दिलंय, मला वाटतं मागे एवढं कुणी कधी दिलं नसणार आहे. मी आता माझी वाहवा 100% करत नाही, परंतु या सगळ्या गोष्टी सुद्धा आपण तपासून बघितल्या पाहिजेत. गावातले गट तर थोडेसे बाजूला ठेवा, डोक्यातनं जरा थोडस मुंग्या झडकू द्या आणि आपण सगळेजण एकत्र या. एकत्र येऊन आपली शक्ती ही एकजूट ठेवा आणि आपली एकजूट ठेवली तर तुम्ही इथून जर आवाज दिला तर त्या ठिकाणी मुंबईपर्यंत तुमचा आवाज पोहोचेल आणि मुंबईपर्यंत एकदा जर आवाज पोहोचला त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघाची मान त्या ठिकाणी ताट होईल आणि उंच होईल. जेणेकरून आम्ही तिथं एखादा शब्द जर टाकला तर त्या ठिकाणी तिथला आपल्या गावाला सुद्धा चांगल्या पद्धतीचा निधी मिळू शकतो. अशा पद्धतीचं काम आपल्याला जर भविष्यात केलं तर नक्कीच आपल्या विकासाच्या बाबतीत आपण अधिक गतीनं या पुढच्या कालावधीत जाऊ. मी काय जास्त त्यांच्यावरती टीका टिप्पणी करणार नाही, फक्त आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला दोन्ही चांगले आपले लोकप्रतिनिधी मिळालेले आहेत. एक आमच्या करुणाताई स्वतः उद्योग सांभाळते, उद्योग घातलं त्या ठिकाणी एक कामगार म्हणून काम करत होते आणि कामगार म्हणून काम करत करत त्यांनी ते एवढे मोठे उद्योजक झाले. म्हणजे सगळ्या खालच्या लोकांपासून वरच्या लोकांपर्यंत या सगळ्याचा अनुभव त्या ठिकाणी या पती पत्नी दाम्पत्याला नक्की आहे आणि सामान्याची त्यांना नक्कीच भावना 100% ते जाणतात. अशा पद्धतीनं हे दाम्पत्य नक्कीच या त्यांना सामाजिक काम करण्याची खूप आवड आहे आणि त्यांच्याही पाठीमागे आपण भक्कमपणे राहिलं पाहिजे. दुसरे आपले पंचायत समितीचे उमेदवार आहेत विनायकजी यादव, ते हेही या निमित्तानं आपले मारापूरचे लोकनियुक्त सरपंच आहेत, सरपंच संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही उद्योजक आहेत, उद्योगातून काम करत असताना त्या ठिकाणी त्यांनाही वाटतं की बाबा सामाजिक चळवळीत या ठिकाणी सहभाग घेतला पाहिजे, समाजाचं सुद्धा देणं आपण दिलं पाहिजे, याकरता तेही चांगल्या पद्धतीनं आज काम करतात. नक्कीच आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की आपणही या दोन्ही लोकप्रतिनिधीच्या पाठीमागं भक्कमपणे आपण उभा राहिलं पाहिजे, त्यांना मतरूपी आशीर्वाद दिला पाहिजे, एवढी विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. येणाऱ्या 7 तारखेला त्यांचं चिन्ह आहे कमळ, त्या कमळासमोरील बटन दाबून भरघोस मताने त्यांना मतरूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सचिन सचिन तुम्हाला फोन लावा.